नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या अजितदादांचा अपघाती निधन झाल्यानंतर जे काय सत्तेची साठमारी बारामतीमध्ये आणि पवार परिवारामध्ये सुरू झाली आणि त्या दोघांच्या अनुयायांमध्ये आणि त्यांच्या चमचे आणि स्तुती पाठकांमध्ये मारामारी सुरू झालेली आहे की विलिनीकरण ही अजितदादांची शेवटची इच्छा वगैरे होती. या विलिनीकरणाची प्रक्रिया कुठे, त्याचे वेगवेगळे पुरावे आणले जात आहेत. अजितदादांचं निधन 28 जानेवारी 2026 ला एका विमान अपघातात झालं आणि आता त्यानंतरच्या घटनांमध्ये दोन राष्ट्रवादींचं विलिनीकरण हा कसा वादाचा विषय आहे आणि त्याच्यात भाजप आपली टांग अडवतोय वगैरे वगैरे जे कोणी म्हणतायत त्यांच्या थोबाडीत मारणारा हा अजितदादा जिवंत असतानाचा माझा व्हिडिओ आहे. 4 दिवस आधी 24 जानेवारी 2026चा. विलिनीकरणासाठी भाजप सहकार्य देत होतं. शासकीय पातळीवर जेवढी मदत करता येईल तेवढी केली जात होती, याचा मी एक भक्कम पुरावा दिलेला आहे. अजितदादांना विलिनीकरण हवं होतं का? तर जरूर हवं होतं, पण ते विलिनीकरण याचा अर्थ सगळेच्या सगळे राष्ट्रवादीचे दोन्ही गटांच्या मुख्यपदी सर्वोच्चपदी शरद पवारांना विराजमान करणं असं बिलकुल नव्हतं. शरद पवारांचा जो गट आहे, ज्याला निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता नाकारलेली आहे आणि अजितदादांना खराखुरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे, त्या अजितदादांच्या गटात काकांच्या शरद पवार गटाने विलीन करून घेणं अशी प्रक्रिया सुरू होती आणि त्या प्रक्रियेचं फॅसिलिटेशन, त्याला प्रोत्साहन देण्याचं काम भाजपकडून झालेलं आहे. आणि याचा एक दाखला मी 2026च्या 24 जानेवारीच्या माझ्या व्हिडिओतून दिलेला आहे. शिवसेनेची सुप्रीम कोर्टातली केस तारखेच्या चक्रव्यूहात अडकली, याला कारण राष्ट्रवादीचं मनोमिलन आहे असा स्पष्ट विषय मी त्यामध्ये हाताळलेला होता. महापालिकांच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर परत एकदा उल्हास बापट आणि असीम सरोदे असले लोक बेळातून बाहेर आले होते आणि आता एकनाथ शिंदेचा खेळ खल्लास अशा बातम्या युट्यूबर्स आणि वेगवेगळे उपग्रह वाहिन्या देत होते. अशा वेळेला मी 21 जानेवारीला जी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली त्यानंतर केलेला हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये प्रत्यक्षात 21 जानेवारीला ठाकरे शिंदे केसची सुनावणी सुरू होऊ शकली नाही. पण गंमत म्हणजे त्यानंतर ती सुनावणी पुढे ढकलली तर कधी होईल, कुठच्या तारखेला, कुठच्या दिवशी होईल, तो दिवस किंवा तारीख सुद्धा कोर्टाने सांगितलेली नाही. याचं विवेचन करताना मी त्यामागे काय हेतू असू शकेल, कारण ठाकरे शिंदे ही एकच केस या प्रकारची सुप्रीम कोर्टात नाहीये. तशीच राष्ट्रवादीच्या दोन फळ्या झाल्या, त्याविषयीची केस शरद पवारांच्या वतीने सुप्रीम कोर्टात टाकण्यात आलेली आहे, ती अजितदादांच्या विरुद्ध आहे. आणि जर अशा पार्श्वभूमीवर दोन राष्ट्रवादी गट एकत्र येणार असतील तर त्यांच्या एकत्र येण्याच्या प्रक्रियेला बाधा येऊ नये किंवा तो एक अडथळा बनू नये म्हणूनच सुप्रीम कोर्टातून आधी शरद पवारांना आपली केस मागे घ्यावी लागेल, विड्रॉल करावी लागेल. आणि ती विड्रॉ करायची असेल तर ती आता गेली आणि लगेच कोर्टातून मागे घेतला, अर्ज फाडून टाकला असं विड्रॉल नसतं. त्यासाठी काही कालावधी आणि काही औपचारिक प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतील. त्यासाठी शरद पवारांच्या गटाला वेळ द्यावा लागेल. आणि जर ठाकरे शिंदे यांच्याबरोबर एकाच वेळेला याही केसची सुनावणी होणार असेल तर ती एक प्रकारे राष्ट्रवादी पक्षांच्या दोन गटांच्या मनोमिलन आणि विलिनीकरणामध्ये बाधा होऊ शकते. त्यामुळे अजूनही ज्याची सुनावणी सुरू झालेली नाही, कुठलाही युक्तिवाद सुद्धा झालेला नाही, तत्पूर्वीच ती केस परस्पर विड्रॉ केली, मागे घेतली तर विलिनीकरण दोन गटांचं किंवा शरद पवार गटाचं अजितदादा गटामध्ये विलिनीकरण व्हायचं असेल तर त्याचा रस्ता साफ होतो. आणि तो रस्ता साफ ठेवायचा तर अजितदादा शरद पवारांना आपली पुतण्याविरुद्धची सुप्रीम कोर्टातली केस मागे घ्यायची तर त्यासाठी अवधी द्यावा म्हणूनच सुप्रीम कोर्टाने कदाचित सुप्रीम कोर्टाने तारखा डिक्लेअर न करता सुनावणी पुढे ढकललेली आहे. असा माझा व्हिडिओ 24 जानेवारी अजितदादांच्या मृत्यूपूर्वी अवघे 4 दिवस टाकलेला व्हिडिओ आहे.
काय माझ्याकडे दिव्य दृष्टी आहे का? मी भविष्यवेत्ता आहे? नाही, मी एक सामान्य पत्रकार आहे. डोळ्याला दिसतं, कानावर ऐकू येतं आणि बुद्धीला पटतं, त्यानुसार मी विश्लेषण करतो. आज सगळे पोपट बोलतायत विलिनीकरण आणि त्याच्याविषयी. मी अजितदादा हयात असताना, जिवंत असताना 4 दिवस आधी टाकलेल्या व्हिडिओमध्ये मी काय विश्लेषण केले, काय मीमांसा केले, मुद्दाम ऐका. मी थांबतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार. नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधी कधी मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये राजस्थानात कुठेतरी एका जागी आणि महाराष्ट्रात सांगलीला एक गाढवांचा बाजार दरवर्षी भरतो, जत्राच भरते आणि हजारो आणि लाखोच्या संख्येने गाढवांची विक्री होते, खरेदी होते. आपल्याकडच्या माध्यम समूहाचे म्होरके हे त्या गाढवांच्या बाजारात जाऊन अशी निवडक गाढवं शोधून आणतात की काय आपला आपल्या वृत्त समूहाचं कामकाज आणि धंदा चालवण्यासाठी, अशी मला कधी कधी शंका येते. आणि त्याचं कारण असं आहे की गाढवाला तो काय ऐकतोय, काय बोलतोय हे नाही, पाठेवरचं जे प्रचंड ओझं आहे ते वाहून नेण्यापलीकडे गाढव दुसरं काहीही करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपल्या पूर्वजांनी म्हणून ठेवलंय, गाढवा पुढे गायली गीता, कालचा गोंधळ बरा होता. म्हणजे आपल्या समोर काय घडतंय, काय दिसतंय हे मेंदूपर्यंत पोहोचल्यानंतर सुद्धा ज्याच्यावर कसलाही परिणाम होत नाही तो गाढव असं समजण्याची आपली समज आहे. प्रवचन झालं, गीता पठण झालं, तमाशा झाला की दशावतार झाला, गोंधळ झाला, याचा थांग पत्ता ज्याला समोर घडणाऱ्या घटनेतून लागत नाही, त्याच्यावरून ही उक्ती तयार झालेली आहे, गाढवा पुढे गायली गीता, कालचा गोंधळ बरा होता. आणि त्याच मानसिकतेमध्ये ज्या वेळेला बातम्या रंगवल्या, पसरवल्या जातात तेव्हा सामान्य श्रोत्यापर्यंत, प्रेक्षकापर्यंत, वाचकापर्यंत काय घडतंय याचा सुतराम अर्थ सुद्धा लागू शकत नसतो. खरंच मी म्हणतो, मी सिरियसली, मला पत्रकारांची हेटाळणी करायची असं बिलकुल नाही.
कारण जर 19 डिसेंबर 2025 या दिवशी भाऊ तोरसेकरनी प्रतिपक्षवर एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये दोन काय ते राष्ट्रवादी गट हे एकत्र येण्याच्या शक्यतांविषयी जे काय विश्लेषण मी केलं होतं ते आज बरोबर ठरत असेल, खरं ठरत असेल, तर भाऊ तोरसेकरला काहीतरी दिव्य दृष्टी आहे आणि बाकीच्या पत्रकारांकडे ती दृष्टी नाही असं अजिबात होत नाही. जे दिसतं, जे कानावर पडतं ते ऐकून आणि बघितल्यानंतर समजून घेण्याची इच्छा पाहिजे आणि जर तुम्हाला समजलं तर तुम्ही समोरच्याला समजावत असता. जर ते तुम्हाला समजलंच नाही तर मग तुम्ही दुसऱ्यांना समजावणार काय आणि सांगणार काय? तडका लावायची, फोडणी टाकायची इतकी घाई झालेली असते. शिळ्या कडीला ऊत आणणं अशी देखील आपल्याकडे उक्ती आहे. त्यामुळे आजकालच्या बातमीदारीमध्ये आणि ह्या काय त्या ब्रेकिंग न्यूज आणि या गदारोळामध्ये फोडणी टाकायची इतकी घाई झालेली असते की फोडणी टाकायचं काय याचाच थांगपत्ता नसतो. आणि तुम्हाला माहिती आहे फोडणी म्हणजे काय असते? कढई किंवा पातेलं असतं, त्याच्यात तेल टाकलं जातं, तेल जरा जरा गरम झालं की त्याच्यामध्ये काय ते जिरे मोहरी वगैरे टाकतात आणि तडका सुरू होतो. तडतडायला लागतं आत टाकलेला काय कढीपत्ता टाकलाय, लसूण टाकलाय, ते तडकायला लागतं. आणि ते तडकायला लागल्यानंतर हळूहळू त्या फोडणीतले पदार्थ, मसाल्याचे पदार्थ जळायला लागतात. पण ते जळण्यापूर्वी त्यामध्ये जी भाजी असेल, जे वरण असेल, जे काय असेल, कढी असेल, ती फोडणी टाकायची असते. पण फोडणी टाकायचंय काय याचाच पत्ता नसेल तर काय होतं? ती फोडणी तडकत राहते आणि मग शोधाय, अरे बटाटे कापलेले नाहीत, अरे फ्लॉवर कापलेले नाही, अरे वरण तयारच नाही, अरे कढी तयारच नाही, आणि तोपर्यंत फोडणी जळून जाते. थोडक्यात फोडणी वाया जाते. फोडणी तडतडली, तडका झाला, पण तडक्यानंतर जो भडका व्हायला लागतो तो होत नाही, होत नाही. हे सगळी पत्रकारिता अशी तडक्यामध्ये फसलेली आहे. ब्रेकिंग न्यूज सबसे तेज हे करता करता आता गंमत सांगतो की ज्या वेळेला महापालिका निवडणुका, जिल्हा काय ते नगरपालिका, नगर परिषदा निवडणुका चालल्या होत्या, त्यामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडीतले पक्ष एकमेकाबरोबर जागा वाटप करू शकत नव्हते, तर बहुतेकांनी स्वबळावर किंवा मिळेल त्याला सोबत घेऊन लढायची तयारी केली. हालचाली सुरू झाल्या.
त्यावेळेला राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र होऊन पुणे आणि पिंपरी महापालिका निवडणुका लढवणार अशी चर्चा झाली. मग त्याच्यामध्ये जागा वाटप किती होत आहे, चिन्ह आमचं तुम्ही घेणार की तुमचं आम्ही घेणार की आपापल्या चिन्हावर लढायचं, असल्या ज्या ब्रेकिंग न्यूज येत होत्या ना, त्याला आणखीन एक पदर असतो की जर तुम्ही इकडच्या किंवा तिकडच्या गठबंधनात असाल तर समोरच्या पक्षाला तुम्ही अशी स्थानिक पातळीवर केलेली युती वगैरे चालेल का, हा पण विषय असतो. आणि तो धागा घेऊन मी हा व्हिडिओ 19 डिसेंबर 2025 ला केलेला होता, टाकलेला होता. दोन राष्ट्रवादींच्या एकत्र येण्याला अमित शाह यांचा आशीर्वाद, किंबहुना त्यांच्या आशीर्वादानेच दोन राष्ट्रपती एकत्र येत आहेत. भाजपच्या हायकमांडच्या आशीर्वादानेच पवार परिवारामध्ये मनोमिलन होऊ घातलंय, असा माझ्या स्पष्ट व्हिडिओचा हेडिंगच होतं. 19 डिसेंबर म्हणजे जवळजवळ 6 ते 7 आठवड्या आधीची गोष्ट आहे. तेव्हा आज जे कोणी विलिनीकरणाच्या भाकऱ्या धोपटत बसलेले आहेत, विलिनीकरण विलिनीकरण, हे तिकडे ते इकडे, भाजपचा आक्षेप आहे, भाजपच्या पोटात दुखतंय वगैरे वगैरे, त्या दिवट्यांना यातलं काही माहिती नाही आणि त्यांना सांगितलं तरी त्यांना कळणार सुद्धा नाही. याचा खुलासा मी 19 डिसेंबर 2025च्या माझ्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, तो पुढे तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यामध्ये अजित गटाच्या प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रक्रियेसंबंधी अमित शहाना भेटले होते, त्यांच्याशी विचारविनिमय केला होता आणि त्यांच्याकडून NOC वगैरे घेतली होती. हा साफ साफ खुलासा मी केलेला आहे, कारण माझे कान भिंतीला पण लागलेले असतात, जमिनीला लागलेले असतात. नेत्यांच्या दारात आणि रस्त्यावर भिकाऱ्यासारखा माईक घेऊन मी फिरत नाही, कॅमेरा घेऊन मी फिरत नाही, पण जी बातमी असते आणि दिसते तिचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या नमुन्यासाठी हा 19 डिसेंबरचा माझा व्हिडिओ आहे, त्याचा काही भाग मी इथे आता याच्यानंतर जोडून टाकतोय. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.
ऐका, मिळवणं म्हणतात. एबी फॉर्म याचा अर्थ असा असतो की जो मान्यता प्राप्त पक्ष आहे त्या पक्षातर्फे आपल्या अधिकृत उमेदवाराला आपल्या पक्षाचं निवडणूक चिन्ह मिळावं म्हणून जो अथॉरिटी लेटर दिलं जातं त्याला एबी फॉर्म म्हणतात. आणि असा अर्ज शेवटच्या क्षणी भरणारे अचानक पक्षात आलेले जे लोक असतात त्यांचंही बाजू आपण समजून घेतली पाहिजे. अनेकदा आपण बघतो की वेगवेगळ्या विभागामध्ये कुठल्याही पक्षाशी संबंधित नसलेले पण राजकारणामध्ये काही ना काही आपलं नशीब ट्राय करणारे लोक असतात. मग ते पहिलं काय करतात, आपल्या आसपासच्या परिसरातल्या लहान मोठ्या ज्या संस्था असतात, कुठची गणेशोत्सव मंडळ असेल, कुठचं नवरात्रोत्सव मंडळ असेल किंवा कबड्डी क्रिकेट वगैरेचे संस्था चालवणारे असतील, व्यायामशाळा चालवणारे असतील, कुस्ती संघ असतील, क्रीडा संस्था असतात, अशा लोकांना थोडंफार डोनेशन देऊन आपल्याला पाहुणा म्हणून बोलवा अशा रीतीने हे करतात. दुसरी गोष्ट, वेगवेगळे जे सण येतात, महत्वाचे दिवस येतात, अशा वेळेला मोठमोठे फलक लावून सामान्य जनतेला त्या सणानिमित्त किंवा त्या दिवसानिमित्त शुभेच्छा देण्याने या कार्यकर्त्यांची उमेदवारी सुरू होत असते. आणि मग त्यातून हळूहळू आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहतील. पाहिजे तर त्यांचा सगळा खर्च करणं, त्यांना पोसणं हे सुद्धा असा इच्छुक उमेदवार हा खूप आधीपासून 2-4 वर्ष आधीपासून सुरू करतो. आणि एकदा आपला असा एक गोतावळा तयार झाला की त्याला एक आत्मविश्वास येतो की या म्युनिसिपल वॉर्डमध्ये भले 40,000चं मतदान असेल पण मतदान साधारण 25 आणि 30,000 पर्यंतच होणार आहे, तर त्या 25-30 हजारामध्ये 10,000 12,000 मतं मिळवली तरी आपण मुंबईमध्ये नगरसेवक होऊ शकतो, हे या हुशार माणसाला कळत असतं. आणि म्हणून तो पहिली गोष्ट काय करतो की आपल्या वॉर्डाच्या ज्या बॉर्डर असतात त्या समजून घेतो, त्या परिसरातल्या संस्थांची गुळपीठ जमवण्याचा, संबंध राखण्याचा प्रयत्न करतो, त्यांना मदत करतो. आणि मग आपोआप अशा संस्था मंडळ असतात त्याचे कार्यकर्ते हे या नव्या जन्माला येणाऱ्या कार्यकर्ता नेत्याचे इच्छुकाचे कार्यकर्ते होऊन जातात. मग तो आपल्याकडे 1200 किंवा 300 किंवा 200 कार्यकर्त्यांची फौज आहे आणि त्यामुळे आपण या वॉर्डातून सहज निवडून येऊ शकतो असं शक्ती प्रदर्शन सुरू करतो. वेगवेगळ्या मार्गाने ते शक्ती प्रदर्शन होत असतं आणि मग तो पक्ष चाचपायला लागतो की भाजपत जाऊ की शिंदे गटात जाऊ की उबाठामध्ये जाऊ. आणि मग तिथे तो त्याची अपेक्षा एवढी असते की आपल्या वॉर्डामध्ये आपण साधारण 7,000 ते 10,000 मतं मिळवू शकतो. पुढची 5-6 हजार मतं, 4-5 हजार मतं जर पक्षाच्या चिन्हामुळे आपल्याला मिळाली तर आपण 10 ते 12 हजारचा, 13 हजारचा, 15 हजारचा पल्ला ओलांडून नगरसेवक होऊ शकतो. आणि म्हणून त्याची सगळी धडपड तिकीट मिळवण्यासाठी आणि पक्ष ठरवण्यासाठी ही अखेरच्या टप्प्यात सुरू होते. माझं म्हणणं असं नाही की सगळेच्या सगळे पक्ष आणि नगरसेवक हे या प्रकारेच तयार होतात. पक्षाचे जे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांचे आधीपासूनचे अनेक इच्छुक कार्यकर्ते असतात, तगडे असतात. ते 5-5 वर्ष, 10-10 वर्ष पक्षामध्ये काम करत असतात. नागपूरला अधिवेशन आहे किंवा पक्षाचं काय ते राष्ट्रीय संमेलन आहे यासाठी जाणारे 10-10 वर्ष घालवलेले कार्यकर्ते असतात. पण त्याच्यापेक्षा त्याच्या वॉर्डातला असा स्वयंभू एखादा लोकप्रिय नेता मिळाला इच्छुक तर पक्षाच्या खात्यामध्ये एक नगरसेवक वाढू शकतो. म्हणून पक्षाच्या निष्ठावंताला डावलून त्याला तातडीने उमेदवारी दिली जात असते. अर्थात त्यामध्ये आणखीन एक मोठा फॅक्टर आहे की नुसतं 10 वर्ष 15 वर्ष तुम्ही पक्षात काम केलं म्हणून तुम्हाला तिकीट मिळतच असं नाही. त्या निवडणुकीसाठी आवश्यक असलेला काही लाखांचा किंवा 1-2 कोटीचा खर्च करण्याची ज्याची तयारी आहे त्याने अशा नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये झोकून द्यायला हरकत नसते. तर हे सगळं सांगण्याचा हेतू असा आहे की ज्या वेळेला हे प्रकरण सुरू होतं त्यातून पक्ष उभा राहतो आणि या पार्श्वभूमीवर मग तिकीट वाटपात प्रत्येक पक्ष आपापला हिस्सा मोठा मागत असतो. आणि या गोष्टीमध्ये म्हणूनच आज एकनाथ शिंदे किंवा भाजपकडे अधिक संख्या असल्यामुळे कार्यकर्त्यांची आणि इच्छुकांची त्यांना अजितदादा सोबत नको आहेत. पण पुणे आणि पिंपरी या दोन महापालिका अशा आहेत की त्या महापालिकांमध्ये पवार गटाचं वजन जास्त आहे. मग तो पवार गट म्हणजे अजितदादा आणि शरद पवार हे दोन्ही येतात. पण या क्षणी आपल्याला माहिती की दोन पवार वेगळे आहेत. लोकसभा आणि विधानसभा काका आणि पुतण्यांच्या दोन वेगळ्या गटांनी एकमेकाविरुद्ध निवडणुका लढवलेल्या आहेत. पण आत्ता अशी चर्चा आहे की काका पुतण्यांचे दोन गट हे महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमुळे एकत्र येताना दिसत आहेत. आणि तुम्हाला धक्कादायक बातमी आहे ती ती आहे जी शीर्षकात आहे की दोन पवार गट म्हणजे काका आणि पुतण्यांचे गट हे स्थानिक निवडणुकांमध्ये एकत्र येत आहेत आणि त्याला खुद्द केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे चाणक्य अमित शहा यांचा आशीर्वाद असल्याची बातमी मला मिळालेली आहे. प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी याविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती आणि स्थानिक निवडणुकांमध्ये जर वेगवेगळ्या आघाड्या आणि युत्या तयार होणार असतील आणि अनेक ठिकाणी जर अजितदादा गटाची शिवसेना भाजपला अडचण होणार असेल तर आम्ही स्वतंत्ररित्या लढायला तयार आहोत, पण मग आम्हाला आमची ताकद दाखवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी आमचा फुटीर गट जो आहे किंवा शरद पवार गट जो आहे त्याला सोबत घ्यावं लागेल आणि त्याचा महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर विपरीत परिणाम होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे. हे सांगायला मला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांनी अमित शहांची भेट घेतली होती की आम्ही शरद पवार आणि अजितदादा गट एकत्र आले तर महाराष्ट्रात भाजपने त्यावर टीका करायला हरकत नाही, पण सत्तेच्या राजकारणामध्ये आक्षेप घेऊ नयेत. आणि या दोघांना माझ्या माहितीप्रमाणे अमित शहांनी सरळ सरळ आशीर्वाद दिलेला आहे की ठीक आहे, स्थानिक निवडणुकांमध्ये जर एकमेकाविरुद्ध शिवसेना आणि भाजप सुद्धा, शिंदे फडणवीस सुद्धा अनेक ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध लढणार असतील आणि त्यामध्ये महाविकास आघाडीतल्या एखाद्या गटाची पक्षाची मदत घेणार असतील तर मग महाराष्ट्रातल्या महापालिका आणि स्थानिक निवडणुकांमध्ये दोन पवार गट एकत्र आले तर आम्हाला काहीही हरकत नाही. भाजप राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर शरद पवार आणि अजितदादा हे गट एकत्र येऊन निवडणुका लढवण्याला आमचा आक्षेप असणार नाही. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की शरद पवार आणि अजितदादा हे महापालिकेचा किंवा स्थानिक निवडणुकांचा आडोसा घेऊन एकत्र यायला निघालेले आहेत आणि जर त्या दोघांना मिळून यश मिळालं, त्यांची आजपर्यंत या स्थानिक निवडणुकांमध्ये असलेली ताकद टिकली, पुणे पिंपरी महापालिका असतील किंवा जिल्हा परिषदा, तालुका पंचायती असतील, त्यामध्ये जर काका पुतणे एकत्र येऊन चांगलं संख्याबळ हे त्या त्या संस्थेमध्ये निर्माण करता आलं तर मग पुढे काका पुतणे यांनी आपले आपले पक्ष हे एकत्र विसर्जित करून एकच राष्ट्रवादी पुन्हा एकदा बनवण्याचं पाऊल टाकलं तर नवल असायचं कारण नाही. आणि ज्या प्रकारची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे त्यानुसार अजितदादांकडे पक्षाची सर्व सूत्र राहणार असतील तर मग खुद्द अमित शाह किंवा भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाला काका पुतणे एकत्र येण्याविषयी कुठलाही आक्षेप असणार नाही. उलट शरद पवार गट हा मूळच्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये विसर्जित व्हायला खुद्द अमित शाह आशीर्वाद द्यायला सुद्धा तयार आहेत, अशी ती माहिती आहे. अजूनही माहिती माध्यमांपर्यंत पोहोचलेली नाही. कदाचित आत्ता ज्या 21 तारीखला 288 नगरपालिका परिषदांच्या निकालाची वेळ आहे आणि 16 जानेवारीला जेव्हा महापालिकांचे निकाल येतील त्यामध्ये जर हा डावपेच यशस्वी झाला तर शरद पवारांचा जो राष्ट्रवादी गट आहे तो पुढल्या 2-4 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये अजितदादांबरोबर म्हणजे मूळच्या अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार गट विलीन झाला तर मला नवल वाटणार नाही. अशा हालचाली सुरू असल्याची माहिती आणि अतिशय खात्रीलायक माहिती मला मिळालेली आहे. मी सूत्रांनी सांगत नाहीये, मला या सगळ्यामध्ये सहभागी असलेल्या किंवा भिंतीला कान लावून ऐकणाऱ्या माणसांकडून ही माहिती मिळालेली आहे. आणि म्हणून मी जे शीर्षक दिलेलं आहे की या निमित्ताने परत एकदा पवारांची विरासत जी आहे ती विभागली गेलेली आहे, ती एकत्र करून महाराष्ट्रात पवार नावाचा ब्रँड जो गेल्या 40-50 वर्षामध्ये शरद पवारांनी मेहनत करून उभा केला तो ठाकरे ब्रँड प्रमाणे मातीमोल होऊ न देता टिकवायचा असेल तर मग ही सर्वोत्तम संधी आहे. आणि त्यासाठी तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि तो अर्थातच शरद पवारांच्या परवानगीशिवाय किंवा मान्यतेशिवाय घेतलाय असं मला अजिबात वाटत नाही. थोडक्यात शरद पवार सुद्धा आपण जो पवार ब्रँड महाराष्ट्रात निर्माण केला तो टिकवण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्याचबरोबर आपल्या लाडक्या कन्येला राजकारणामध्ये प्रस्थापित करण्यासाठी पवार अतिशय उत्सुक आहेत. आणि या सगळ्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये सुप्रिया ताईंची येणारी वक्तव्य जर बारकाईने चाळण लावून अभ्यासली तर या प्रक्रियेला दुजोरा देणाऱ्या अनेक घटना, अनेक वक्तव्य त्यामध्ये आपल्याला सापडू शकतात. पवार ब्रँड वाचवण्यासाठी काका पुतणे म्हणजे शरद पवार आणि अजितदादा एकत्र येण्याची, एकमेकांमध्ये विसर्जित होण्याची प्रक्रिया एक प्रकारे अमित शहा यांच्या पौरोहित्याखाली सुरू झाली ही बातमी आहे. मी आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.